आता शिळा भात म्हटलं तर सगळ्यांची तोंड वाकडी होतात आणि त्या शिळ्या भातावर फक्त हक्क असतो तो गृहिणींचाच. आता त्या तरी बिचारा किती दिवस हा शिळा भात खातील. चला तर आज आपण सगळ्यांना शिळा भात खायला घालूया आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की यात शिळा भात आहे. त्यासाठी इथे मी 2 वाट्या कालचा शिळा भात घेतलेला आहे, 1 वाटी बारीक कांदा घेतलेला आहे कापून, बेसन पीठ घेतले 3 चमचे. भात जर जास्त असेल तर तुम्ही वाढवू शकता. मीठ घेतलेले चवीनुसार आणि हे धने हे पाहू शकता, हे असे जाडसर मी कुटून घेतलेले आहेत धने, अगदी धन्याची पावडर नाही घेतलेली. कोथिंबीर घेतली थोडीशी, 2 ते 3 मिरच्या आपल्या आवडीनुसार आपण बारीक कट करून घालू शकतो. लहान मुलं खाणारे असतील तर नका घालू मिरची. ओवा तर हवाच आणि मिरची पावडर 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा आपण इथे घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता माझ्याकडे इंद्रायणी राईस होता म्हणून मी तोच घेतलेला आहे. तुमच्याकडे जो राईस असेल ना तो तुम्ही वापरू शकता या रेसिपीसाठी. आता यामध्ये आपण घालूया बारीक कट करून घेतलेला कांदा, बारीक कट केलेली हिरवी मिरची घालणार आहोत, कोथिंबीर घालूया, ओवा घालायचा आहे, अख्ख्या धन्यांची भरड किंवा धने पावडर, चवीनुसार मीठ घालायचंय. भातामध्ये सुद्धा मीठ असतं तर त्या अंदाजाने आपण मीठ घालूया. 3 चमचे आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ते घालूया आणि असं जर वाटलं की बाइंडिंग येत नाहीये 3 चमच्याने तर आणखी थोडं वाढवू शकतो. हळद आणि मिरची पावडर सुद्धा घातली. आता हे बघा, इथे मी हा चिकट राईस वापरलेला आहे, म्हणजे हा इंद्रायणी होता आणि हा राईस चिकट असतो. तर यामध्ये मला अजिबात थोडं सुद्धा पाणी घालावं लागलं नाही. आता तुम्ही या जागी कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदीच जर कोलम राईस असेल ना तर तो थोडासा मॅश करायचा किंवा मग बेसन पीठ त्याच्यामध्ये आणखीन 1 चमचा जास्त घालायचं, म्हणजे मग त्याला बाइंडिंग चांगलं येतं. काय होतं, तेलामध्ये ना राईस आपला वेगळा वेगळा होऊ शकतो जर त्याला बाइंडिंग व्यवस्थित नाही आलं तर. आणि एखादा चमचा पाणी घालू शकता तुम्ही जर तुमचा राईस सुट्टा असेल तर. आता ह्या इंद्रायणी राईसला पाण्याची गरज अजिबात नाही लागलेली मला. मी सुद्धा ही भजी जेव्हा घरामध्ये पहिल्यांदा केली होती ना तेव्हा माझ्या सासू सासऱ्यांना विश्वासच बसत नव्हता की ही भाताची भजी इतकी छान ही भजी बनतात, अगदी कांदा भजी सारखीच ही भजी बनते. खरं तर ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि मी लहानपणी खाल्ली होती. त्यानंतर बरेच वर्षांनंतर मी आता मध्यंतरी ही ट्राय केली होती. आता हे व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला भजीचा शेप सुद्धा आपण देऊ शकतोय, म्हणजे इतपत त्याला व्यवस्थित बाइंडिंग आलं पाहिजे. यामध्ये सोडा वगैरे घालायची गरज नाहीये. इथे तेल व्यवस्थित गरम झालंय, हाताला थोडंसं मी पाणी लावून घेतलंय, म्हणजे भात चिकट आहे आणि तो हाताला चिटकायला नको म्हणून. तेल किंवा पाणी काही लावू शकता, पण पाणी जर लावत असाल तर खूप जास्त लावायचं नाही, अगदी ओलसर हात करायचा नाहीये.
तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून हे सगळे भजी तेलामध्ये सोडून घेऊया. भजी एकमेकांना चिकटले नाही पाहिजे म्हणून भजी सोडताना मी गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती. भजी सगळे कढईमध्ये सोडून झाले की मग आता मीडियम फ्लेम वरती आपण हे भजी तळून घेऊया, म्हणजे हे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. हे भजी व्यवस्थित तेलामध्ये सेट होईपर्यंत मी हे पलटी नव्हते केले. आता हे व्यवस्थित सेट झाले तर आता यांना आपण हलवून घेऊया आणि पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूने व्यवस्थित हे भजी आपण छान तळून घ्यायचे. मीडियम फ्लेम वरती तळल्यामुळे भजी छान खुसखुशीत पण होतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. याबरोबर तुम्ही पुदिन्याची चटणी, सॉस असं काही खाऊ शकता. सॉस पेक्षा सुद्धा ना पुदिन्याच्या चटणी बरोबर हे खूप छान लागतात भजी. भजी छान तळून झालेले आहेत, मस्त रंग आलेला आहे या भजींना आणि किती कुरकुरीत झालेत बघा. काय आवाज येतोय त्या भजींचा. आता तुम्ही बघत आहात हे भजी सुद्धा, तुम्हाला वाटतंय का पाहून हे भाताचे भजी आहेत? अजिबात वाटणार नाही. आता बाकीचे राहिलेले भजी सुद्धा आपण असेच तळून घेऊया. चला तर कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग भजी आपले तयार आहेत. आता याला मी पुदिन्याच्या चटणी बरोबर सर्व केलेलं आहे. हे पहा, अगदी आतपर्यंत व्यवस्थित हा भजी शिजलेला आहे आणि आतमध्ये पाहिलं तर तुम्हाला भात सुद्धा दिसून येणार नाही. ही भजी कशाची आहे आणि ही कशी बनवली हे फक्त बनवणाऱ्यालाच माहिती असणार आहे. खाणाऱ्याला कळणार सुद्धा नाही की ही भाताची भजी आहे. आणि शक्यतो आहे ना पुदिन्याच्या चटणी बरोबर ही भजी ट्राय करा हा, खूप अप्रतिम लागते. पाहून तर तोंडाला पाणी सुटले. आता हा घास खातेच मी, मस्तच. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.